कोजागिरी पौर्णिमा स्पेशल मसाला दूध बनवण्याची सोपी रेसिपी, सोप्या स्टेप आणि कोजागिरीसाठी व्हा रेडी. कोजागिरी पौर्णिमा हा सण मसाला दुधाशिवाय अपूर्णच आहे. कोजागिरी पौर्णिमेला प्रत्येक घराघरात आवर्जून पारंपरिक प्रथेनुसार मसाला दुधाचा बेत केला जातो. रात्री उशिरापर्यंत जागून चंद्राला मसाला दुधाचा नैवेद्य अर्पण करण्याची परंपरा आहे. नंतर प्रसाद म्हणून हे दूध सर्वजण एकत्रित बसून पितात. सर्वजण एकत्रित बसून हा दूध पिण्याचा आनंद लुटणे याची मजा काही औरच असते. थंडीच्या दिवसात हे गरमागरम मसाला दूध पिण्यात एक वेगळीच मजा असते. शरद पौर्णिमेला चंद्र पृथ्वीच्या जवळ असतो, त्यामुळे या दिवशी आपल्याला चंद्रप्रकाशाचा अधिक फायदा घेता यावा यासाठी चंद्राच्या प्रकाशात दूध ठेवून नंतर याचं सेवन केलं जातं. आयुर्वेदानुसार चंद्रप्रकाशात दुधाचे सेवन करणे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. चंद्रप्रकाशात दूध प्यायल्याने आपल्या शरीरातील रोग दूर होण्यास मदत होते. प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार वेगवेगळ्या पद्धतीने मसाला दूध बनवतात व त्याचा आस्वाद घेतात. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मसाला दूध बनवण्याची सोपी रेसिपी पाहूयात. मसाला दूध तयार करण्यासाठी लागणारे साहित्य सर्वप्रथम आपण पाहून घेऊयात. पहिलं, दूध एक लिटर. दोन, दुधाचा तयार करून घेतलेला मसाला दोन ते तीन टेबलस्पून. तीन, ड्रायफ्रूट्सचे काप दोन टेबलस्पून. चार, केसर दहा ते बारा काड्या. पाच, साखर दीडशे ग्रॅम. हळद अर्धा टेबलस्पून. ड्रायफ्रूट्स वापरून दुधाचा तयार केलेला मसाला दोन ते चार टेबलस्पून. मसाला दूध बनवण्याची कृती. पहिलं, मसाला दूध बनवण्यासाठी सगळ्यात आधी दूध उकळायला ठेवा. दोन, दूध थोडे आटवले तर ते अधिक छान लागते, त्यामुळे दुधाच्या आवडीनुसार दूध जेवढे पाहिजे तेवढे आटवून घ्या, पण खूप घट्ट रबडीप्रमाणे करू नका. तीन, उकळणारे दूध जर दोन कप असेल तर त्यात दोन चमचे साखर टाका. चार, साखर टाकल्यानंतर दूध आणखी आठ ते दहा मिनिटे उकळून द्या. पाच, दूध उकळत असताना दुधाचा मसाला तयार करा. सहा, मसाला तयार करण्यासाठी आठ ते दहा अख्खे बदाम, दहा बारा पिस्ते, तीन ते चार विलायची मिक्सरमधून फिरवा आणि त्याची पूड तयार करून घ्या. आता यामध्ये जायफळ खिसून घाला. जायफळ साधारण पाव टीस्पून घ्या. सात, जायफळाची पूड आपण तयार केलेल्या मसाल्यात टाका आणि पुन्हा सगळा मसाला मिक्सरमध्ये फिरवून घ्या. आठ, दुधाला उकळी आली की त्यात मसाला घाला. केसराच्या काड्या थोड्या दुधात अर्धा तास भिजायला घाला आणि नंतर ते या पातेल्यात उकळणाऱ्या दुधात टाका. केसर टाकल्यानंतर काही वेळ दूध उकळून द्या, त्यामुळे केसराचा रंग आणि फ्लेवर दुधात छान मिसळला जाईल. गरमागरम दूध कपात भरून सर्व करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.